मी देवानंद जंजाळ, अकोला, कविता सादर करीत आहे, आक्याचा खोका. कोण कुणाचा आका, कोण कुणाचा खोका, कोण कुणाचा आका, कोण कुणाचा खोका. आक्या अन खोक्यापासून समाजाला धोका, आक्या अन खोक्यापासून समाजाला धोका. सत्य न माजले हे पोसतात गुंड, सत्य न माजले हे पोसतात गुंड. दिवसा ढवळ्या राज रोज घडती हत्याकांड. छेडखानी करत फिरतात, छेडखानी करत फिरतात यांचे मोकाट सांड. रोज नवा नवा इथे घडतो वासनाकांड. गरीब बिचारा धाकान, गरीब बिचारा धाकान झाला येडा मुका. आक्या अन खोक्यापासून समाजाला धोका. धर्माधर्मात जाती जातीत लावतात झगडे, धर्माधर्मात जाती जातीत लावतात झगडे. ढोंग करून मलाई खातात पांढरपेशी बगळे. वरती हायत म्हणतात हे, वरती हायत म्हणतात हे लग्गे आमचे तगडे. काही करा कुठेही जा, काय आमचे बिगडे. देशाला लुबाडण्याचा, देशाला लुबाडण्याचा घेतला काय बे ठेका. आक्या अन खोक्यापासून समाजाला धोका. भल्ला मोठा इमानदारीचा जो तो आणतो आव, भल्ला मोठा इमानदारीचा जो तो आणतो आव, अन दुसऱ्या दिवशी खोक्या संग येते आक्याचं नाव. गोदी मीडिया करत सुटते, गोदी मीडिया करत सुटते नुसती काव काव. अन कुठे लपून बसतात हे पोलिसांनाच ठाव. जो तो उठतो लावत सुटतो, जो तो उठतो लावत सुटतो जनतेला थुका. आक्या अन खोक्यापासून समाजाला धोका. चोट्टे अन भडवे सारे, चोट्टे अन भडवे सारे वरती झाले जमा. अन एकमेका शिव्या घालती सोडून साऱ्या सीमा. कर्तव्याची जाण नाही, कर्तव्याची जाण नाही, रोज नवा ड्रामा. अन शपथविधीला शपथ घेता, राखता का गरिमा? निवडून कोणा द्यावे, निवडून कोणा द्यावे हे समजत नाही लोका. आक्या अन खोक्यापासून समाजाला धोका.
गौरवशाली परंपरा, संतांची पवित्र भूमी. गौरवशाली परंपरा, संतांची पवित्र भूमी, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र पुरोगामी. कुठे चालला देश आपला? अरे कुठे चालला देश आपला? कुठे चाललो आम्ही? पण जनतेच्या सुरक्षेची नाही राहिली हमी. देवानंदा, देवानंदा यांचा ठेवतो वरचा लेखा जोखा, आक्या अन खोक्यापासून समाजाला धोका. कोण कुणाचा आका अन कोण कुणाचा खोका, आक्या अन खोक्यापासून समाजाला धोका, आक्या अन खोक्यापासून समाजाला धोका.